कुठे चुकतंय हे कळत नाही ना? सगळं करून तरीही गोष्टी मनाप्रमाणे का होत नाहीत हेच सुरू आहे ना डोक्यात. आता यावर उपाय सांगतो, तो शांतपणे ऐक आणि हो, नुसतं ऐकू नकोस, तो कृतीत सुद्धा आण. तू कधी स्वतःचं कपाट पाहिलं आहेस का रे? आता तू म्हणशील, ते मी रोजच पाहतो, त्यात काय? अरे, त्यातूनच आता तुझ्या मनातले प्रश्न सोडवतो बघ. हे जे तुझं कपाट आहे ते प्रचंड भरलेलं असेल ना? पण कधीतरी त्यातल्या नको असलेल्या गोष्टींचा विचार केला आहेस का? नाही. निव्वळ ते कपाट भरण्याच्या मार्गावर तू आहेस, हो की नाही? पण मग एक दिवस अशी गफलत होते की हवी असलेली गोष्ट आपल्याला सापडत नाही. त्यावेळेस ती शोधत असताना तू ते कपाट अजून अस्ताव्यस्त करतोस आणि मग तसाच पुढे निघून जातोस. आता हे जे कपाट आहे ना, हे तुझ्या मस्तिष्काप्रमाणे त्यात जागा जरी भरपूर असली तरी त्यात तू नुसते हवे नको ते विचार भरत राहतोस आणि तसाच या विचारांचं ओझं बाळगत पुढे जात राहतोस आणि मग तुझ्या कळत नकळत नकारात्मक विचार तुझ्या मनावर अधिराज्य गाजवू लागतात आणि त्यातून मार्ग काढताना तुला सुद्धा अपेक्षित मार्गच मिळत नाहीत आणि मग काय, तू हतबल होतोस, हो ना? आता आधी तुझं हे अस्ताव्यस्त असलेलं कपाट हे नीट लाव. मग ते लावत असताना नको असलेल्या गोष्टी क्षणाचाही विलंब न लावता त्यातून काढून टाक आणि निव्वळ आवश्यक गोष्टी ठेव. हे करत असताना तुझेच तुला समाधान मिळेल बघ. आणि तसंच आता तुझ्या मनात असलेले म्हणजेच ते नको असलेले विचार, गतकाळाचे पाश संपूर्णपणे मागे सोडून दे. उगाच अतिविचार करून त्या कोवळ्यासारखा गुरफटून राहू नकोस. सगळा कचरा निघून गेल्यावर तुझं तुलाच हलकं वाटेल बघ. चल उठ आणि आत्ताच कामाला लाग. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.